नमस्कार. एक उद्योजक असल्याने तुम्ही तुमच्या व्यवसायातून सर्वोत्तम परतावा मिळवण्याचे ध्येय ठेवता आणि तुम्ही त्यासाठी पात्रही आहात. उद्योजक म्हणून किंवा अधिक विशेषतः जबाबदार व्यवसाय मालक म्हणून आम्ही तुमच्या यशाचे कौतुक करतो आणि ते साजराही करतो. आमचा विश्वास आहे की जबाबदार व्यवसाय शक्य आहे. NRFS हे MSME इकोसिस्टमच्या सर्व भागधारकांसाठी भारतातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाद्वारे शाश्वत पद्धतीचा सर्व महत्त्वपूर्ण पैलू सामायिक करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी, वादविवाद करण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी एकत्र येण्याचा एक व्यासपीठ आहे. तुम्हाला NGRBCची काही माहिती आहे का? मी सांगते. NGRBC म्हणजे जबाबदार व्यवसाय आचरणावरील राष्ट्रीय मार्गदर्शक तत्त्वे आहेत. येथे आम्ही तुमच्यासमोर NGRBCची तत्त्वे मांडणार आहोत, जी तुमच्या व्यवसायाचे पालन करण्यासाठी योग्य आहेत. त्याने स्वतःला सचोटीचे आचरण आणि शासन केले पाहिजे आणि नैतिकता, पारदर्शकता आणि जबाबदारीचे पालन केले पाहिजे. याने वस्तू आणि सेवा शाश्वत आणि सुरक्षित रीतीने पुरवल्या पाहिजेत. हितसंबंधांचा आदर केला पाहिजे आणि सर्व भागधारकांना जबाबदार असावे. तो आदर आणि मानवी हक्क पाहिजे. पर्यावरणाचे संरक्षण आणि पुनर्संचित करण्यासाठी त्यांचा आदर केला पाहिजे. सार्वजनिक आणि नियामक धोरणांवर प्रभाव टाकताना ते जबाबदार आणि पारदर्शक असले पाहिजेत. सर्वसमावेशक वाढ आणि न्याय विकासाला चालना दिली पाहिजे. त्याने जबाबदारपणे आपल्या ग्राहकांशी गुंतले पाहिजे आणि त्यांना मूल्य प्रदान केले पाहिजे. तर तुम्हाला असे वाटत नाही का की शाश्वत आणि जबाबदार असणे खूप सोपे आहे? होय, आम्ही NRFSवर देखील असेच मानतो. मित्रांनो, जबाबदार व्यवसाय हे शक्य आहे.